कृषी क्षेत्रातील नवनवीन संकल्पना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम कृषी प्रदर्शनाच्या माध्यमामधून एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवपासून मीडिया एक्झिबिटर कृषीथॉन प्रदर्शनामधून करत आहे. आता या प्रदर्शनानं व्यापक रूप धारण केलंय. या अठराव्या आवृत्तीमध्ये कृषीथॉन दोन हजार पंचवीस प्रदर्शन तेरा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान ठक्कर डोम एबीबी सर्कल इथं आयोजित करण्यात आले. या कृषीथॉन प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा खासदार राजाभाऊ वाजे, खासदार भास्कर भगरे, आत्माचे प्रकल्प संचालक अभिमन्यू काशीद, जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी रवींद्र माने, द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलास भोसले, नाडाचे अध्यक्ष अरुण मुळाने, चंद्रकांत ठक्कर, उद्योजक लोकेश शेवडे, त्याचबरोबर आयोजक संजय न्याहारकर, सहआयोजक साहिल न्याहारकर, अश्विनी न्याहारकर, नितीन मराठे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आला. यावेळी आयोजकांच्या वतीनं प्रमुख पाहुण्यांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कृषीथॉन दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून प्रथमच शेतीचा लाईव्ह डेमो ठेवण्यात आला असून बदलत्या हवामानावरील थीमचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाच्या आयोजनामागची भूमिका आयोजक साहिल न्याहारकर यांनी आपल्या प्रास्ताविकातून स्पष्ट केली.
म्हणजे आम्ही यावेळेस दोन एकरमध्ये चाळीस प्लस क्रॉप्स लावले आणि तिथे या एवढ्या अ, पावसाळ्यात पण आम्ही सक्सेसफुली चांगल्या पद्धतीने शेती करू शकलो आणि याचा एक लाईव्ह डेमो डिस्प्ले आम्ही इकडे ठेवलेला आहे सर्व शेतकऱ्यांसाठी आणि सर्व पाहुण्यांसाठी बघायला. तर यावेळेस आमच्याकडे तीनशेहून अधिक कंपन्या आहेत ज्या अ, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या आहेत. अ, त्याच्यावर यावेळेस जर सहा महिन्यांपासून आपण जो पावसाळा बघत आहोत, मे पासून तर आत्ता नोव्हेंबर स्टार्टपर्यंत पाऊस होता. आम्हाला पण प्रदर्शनाच्या तयारीला पावसाची तयारी करूनच आम्ही सगळं सेटअप केलेलं आहे. तर ह्या हवामान बदलत्या हवामानावर आम्ही यावेळेस थीम ठेवलेली आहे आणि पाचही दिवस या विषयावर वेगळ्या वेगळ्या विषयांवर सेमिनार्स होणार आहेत. म्हणजे ते द्राक्ष असतील, कांदा असेल, भाजीपाला असेल, पोमोग्रॅनेट असेल, अशा वेगळ्या वेगळ्या विषयांवर आम्ही यावेळेस सेमिनार्स ठेवलेले आहेत. त्याचबरोबर आम्ही अ, प्रयोगशील युवा शेतकऱ्यांचा, महिला शेतकऱ्यांचा आणि ॲग्रिकल्चर स्टुडंट्सचा या प्लॅटफॉर्मवर सत्कार करणार आहे. आम्ही यांना महाराष्ट्रभरातून निवडलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज अ, आम्ही एक मोठा सन्मान अ, सहकार महर्षी म्हणून शेटे सरांचा आम्ही इथे करत आहोत. तर अ, त्यांना त्यांचं पण मी इथे स्वागत करतो आणि सर्वांचं परत एकदा मी कृषीथॉन दोन हजार पंचवीसला welcome करतो. Thank you so much.
या प्रसंगी कादवा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष श्रीराम शेट्टे यांनी उल्लेखनीय सहकार कार्यासाठी यांना सहकार महर्षी म्हणून सन्मानित करण्यात आलं. यावेळी कृषी तंत्रज्ञानाचे प्रात्यक्षिक कृषीथॉनमध्ये घडतं. ए आय तंत्रज्ञानाचा वापर द्राक्ष शेतीत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. द्राक्ष शेतीतील विमा हा सरकारी कंपन्यांकडून काढण्यासाठीचा विषय आपण अधिवेशनात मांडू, असा विश्वास दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे यांनी यावेळी व्यक्त केला.
दोन हजार पंचवीस हे प्रदर्शन मला वाटतं अठरावं प्रदर्शन आहे. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवपासून याची सुरुवात संजयजी नेहारकर आणि हा कृषीथॉन परि परिवार आपल्यासाठी करतोय.
खऱ्या वर्षी महाकुंभ मेळावा येतोय आणि शेतकऱ्यांचा हा महाकुंभ मेळावा या नाशिक नगरीमध्ये या कृषीथॉनच्या निमित्ताने होतोय असं मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं. कारण आदरणीय शेट्टी साहेबांनी आपल्याला सांगितलं की पारंपरिक पद्धतीने आपण पार त्यांनी हेल्याचं उदाहरण दिलं आणि ते करत करत आज आपण पार ए आय टेक्नॉलॉजीपर्यंत शेतीच्या बाबतीमध्ये वेगवेगळी टेक्नॉलॉजी स्वीकारली आणि ही प्रगती करत असताना ह्या शेतीच्या प्रगतीमध्ये वेगवेगळे जे प्रयोग होतात, आता नवीन इंटरनेटचं युग आलंय म्हणून तरुण शेतकरी हे सगळं इंटरनेटवरती जाऊन शोधतात, परंतु शोधणं आणि त्याची मांडणी किंवा त्याचं प्रात्यक्षिक खऱ्या अर्थानं बारामतीनंतर आपण सगळे कृषीथॉनचे देत आहे त्याचा नक्कीच आनंद आहे. कारण आपण शेजारीच डेमो प्लॉट पण केलेले आहे. जसं बारामतीला कृषी विज्ञान केंद्रामध्ये की त्यांनी कशी शेती ही वेगवेगळे प्रयोग करून केली जाते आणि अत्याधुनिक टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून, कारण आपण बघतोय की ह्या वर्षी द्राक्ष शेतीमध्ये किती अडचण आपल्याला सगळ्यांना मोठी निर्माण झाली की सत्तर ते ऐंशी टक्के बागा या उभ्या आहेत, म्हणजे द्राक्ष शेतीच्या इतिहासामधलं हे काळं वर्ष आहे. आणि मग आता याच्यावरती आपल्याला काय बदल करता येईल या दृष्टीने जे आता ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून शेती कशी करता येऊ शकते, कमी खर्चामध्ये, कमी मनुष्यबळामध्ये किंवा जास्तीत जास्त चांगल्या प्रतीचं उत्पादन कसं घेता येतं याचे डेमो प्लॉट हे तीन साडेतीन महिन्यापासून आपण तयार केले आणि त्याचा नक्कीच फायदा, कारण नुसतं तोंडी सांगितलं जातं.
पारंपरिक शेती करताना नव्याचा ध्यास कसा घ्यावा याचं मार्गदर्शन कृषीथॉनमधून घडत असून कृषीथॉन ही नाशिकची ओळख बनली आहे. कृषी उत्पादन खर्च कसा कमी होईल आणि नवीन अवजारांची माहिती या प्रदर्शनामधून मिळत असल्याचं मत नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी व्यक्त केलं.
हे नुसतं प्रदर्शन म्हणून नावाला प्रदर्शन आहे, परंतु काहीतरी नवीन आपल्याला पाहायला मिळावं. पारंपरिक शेती करता करता नव्याचा ध्यास कसा घ्यावा आणि त्याचं मार्गदर्शन कसं मिळावं यासाठी एक उत्तम गोष्ट काय असेल तर हे कृषी प्रदर्शन आपल्याकडे भरतं.
बऱ्याच ठिकाणी कृषी प्रदर्शन त्या त्या भागात भरतात, परंतु कृषीथॉनमुळे आपल्या नाशिकला एक नवीन ओळख निर्माण झालेली आहे आणि त्यामध्ये जवळपास तीनशे स्टॉल लागतात आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन नवीन काय ह्या वर्षभरात काय ज्याचे इन्व्हेन्शन झालंय, काय आपण नवीन देऊ शकतो, हे आपण जे पाहतो ते मला वाटतं की आपल्याला एका जागेवर सगळं पाहायला मिळतं आणि म्हणून हे मला वाटतं हे अतिशय महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांपुढच्या अडचणी खूप आहेत. आपण दर भाषण जर ऐकलं तर शेतकऱ्यांच्या अडचणींचा पाढा वाचला जातो, परंतु ज्या अडचणी दूर करणारे जे आहेत ते त्या अडचणी लक्षात घेतात की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून नवीन नवीन कल्पना घेऊन शेतकरी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला आधार देण्यासाठी कृषीथॉन सारखे प्रदर्शन असतात आणि त्याच्यातून आपल्याला नवीन काहीतरी शिकायला मिळतं. नवीन अवजारं काय आले, आता उत्पन्न वाढीचा शक्यता खूप कमी आहे. भाव वाढतील, कधीतरी भाव वाढतील, एखाद्याला भाव मिळाला तर जेव्हा दहा लोकांचं नुकसान होईल तेव्हा एकाला भाव मिळतो. जसं भोसले साहेबांनी सांगितलं की सत्तर ऐंशी टक्के भाग निफाड आणि दिंडोरी तालुक्यात फेल आहे, परंतु दुष्काळी भाग असल्यामुळे सिन्नर तालुक्यातली बाग यंदा चांगली आहे, कारण पाणी कमी असल्यामुळे छाटणी लवकर होते, छाटणी लवकर झाल्यामुळे काडी जास्त लवकर तयार होते आणि त्यामुळे ह्यावेळेस जो पाऊस जरी सहा महिने झाला तरी ह्यावर्षी नुकसान कमी आहे आणि जरी दहा वीस टक्के नुकसान असलं तरी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बाकीचं नुकसान झाल्यामुळे आम्हाला भाव मिळेल, म्हणजे कुणाचं तरी नुकसान व्हायला पाहिजे तेव्हा आपल्याला भाव मिळतो, अशी आपली मनस्थिती झालेली आहे.
यावर्षी कृषीथॉनमध्ये प्रथमच आधुनिक तंत्रज्ञानानं युक्त पीक मळा हे लाईव्ह डेमो आकर्षण असून ज्यात शेतकऱ्यांना चाळीसहून अधिक भाजीपाल्यांच्या वाणांचं थेट रोपण, कीड आणि रोग व्यवस्थापन, त्याचबरोबर मशागत तंत्रज्ञानाचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिकं पाहायला मिळतील. यामुळे शेतकऱ्यांना शेतीतील प्रत्यक्ष अनुभवावर आधारित मार्गदर्शन मिळणार असून दरवर्षीप्रमाणेच कृषीथॉन दोन हजार पंचवीसमध्ये देखील देशासह परदेशातील तीनशेहून अधिक नामांकित कृषी कंपन्या आणि संस्था सहभागी होणार आहेत. यामध्ये कृषी निविष्ठा उत्पादक, बियाणे कंपन्या, कृषी अवजारे उत्पादक, ट्रॅक्टर आणि सिंचन कंपन्या, फवारणी यंत्रे उत्पादक, बँका, विमा कंपन्या, कृषी संशोधन केंद्र, रोपवाटिका, अन्न प्रक्रिया उद्योग आणि विविध शासकीय विभागांचा सहभाग आहे. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.